ताकद आहे का
कशाची ताकद पाहिजे?
हा कागद काढण्याची?
नाही नाही नाही, माझ्यामध्ये नाही ताकद कागद काढण्याची.
काय?
ते व्हिडिओ काढताय तुझा.
हा काढू दे ना की मग काय फरक पडतो तिला.
हाय हॅलो.
हा हा, ती काय तुझ्यासारखी बघ अशी लाजरी बुजरी वगैरे शेजरी नाही ती तुझ्यासारखी. हं? तू नुसतीच लाजत राहती, व्हिडिओ काढायला लाजणार, कशाला पण लाजणार. हं? सोडा पाहिजे तिला, नुसता सोडा पाहिजे तिला. किचन कोणता ड्यूक सोडा पाहिजे का लेमन सोडा पाहिजे का कोणता सोडा पाहिजे का कपडे धुवायचा सोडा पाहिजे तुला? हा?
कपडे धुवायला सोडा नाही, डिटर्जंट वापर.
आपण तो एक सोडाच असतो कॉस, त्याला कोणता सोडा म्हणता ग?
कपडे धुण्याचा सोडा.
हा, आता तू काय करू राहिली?
मी कागद काढते.
कागद काढतीये. बरं बरं. अरे बाळा, जेवण केलं का ग? ए सांग.
तुम्ही जाऊ दे ना.
अगं मी जेवलो, तू जेवलीस का? हा?
अगं तुझ्या पप्पांना तुझी काळजी आहे.
मग किती काळजी करायची लेकीची बघ बरं, पण लेकीला त्याचं काहीच देणं घेणं नाही तिला. तिला फक्त नुसती तिच्या तिच्या मस्तीमध्ये बस. काय करू राहिली तू?
मी कागद काढते
आणि त्याचं काय करायचं, असं करायचं का नंतर हे?
पॉट बनवायला. हा,
हा, असा पॉट बनवायचा मस्तपैकी. छान बनवलं बरं का हा, मी बनवलं बरं का स्वतः. हे बघा, एवढी मेहनत घेतली मी याला, मी स्वतः बनवलंय असं याला. हम्म. आता हे काम चालू केले या पूर्ण बघा. हम्म.
किती मोठा व्हिडिओ काढता काका.
हा, इंटरव्ह्यू का कॉल आया होगा. देख हे काय म्हणतं, इंटरव्ह्यू का कॉल आया होगा. नौकरी पक्की नौकरी.
पक्की तर पक्की, आम्हाला काय करायचं. हे काढू फोटो
हालात बदल देगा, हात हालात बदल देगा.
काढू का?
हम्म. बसा खाली.
ते त्याच्यावरची
आता आपण सगळे मिळून चित्र काढू बरं का.
चित्र नाही काढायचं काका.
मग हे बनवायचंय का? हा, बनवू मग आपण सगळे मिळून. आता काय काय आणलं याच्यामध्ये?
ते बदला.
बदला? अरे तुला कोणाचा बदला घ्यायचा?
काका आता थोड्या वेळाने व्हिडिओ काढा, कारण खूप मोठा व्हिडिओ.
हम्म. हो, खूप मोठा व्हिडिओ होईल ना. आता हे असं बनवायचं, असं बनवायचं, असं बनवायचं, असं बनवायचं, एक असं बनवायचं. बघा, हे कुणी बनवलंय? मी बनवलंय. हे मी बनवलंय, हे मी बनवलंय. आता हे ही बनवेल. हे कसं बनवलं ते बघून आता ही पोरगी बनवेल, असं सेम सेम बनवेल आता.